असते. ते आपल्याला ट्रोल करते बघा, अर्वाच्या शब्दात शिव्या देते आपल्याला, घाणेरड्या शब्दात शिव्या देतात आपल्याला. माझ्या तर कुठल्याही पोस्ट बघा तुम्ही, तिथे येतात. हे सुद्धा हे ट्रोल असतात ना, एका कमेंटचे त्यांना 40 पैसे मिळतात, पैशासाठी करतात ते. मरायला कोण तयार होईल हो? कमेंट करायचे पण हे पैसे घेतात. पण राजांसाठी मात्र मरायला तयार होत होते ते. का? तर हे जे मी तुम्हाला अर्थकारण सांगितलं की अहो दुष्काळात शेतकऱ्यांचा जीव वाचवला होता राजांनी. दुष्काळात शेतकऱ्याकडून लगान वसूल करायचा नाही. त्यांच्या लष्कराला दिलेल्या ज्या आज्ञा आहेत ना, त्या वाचल्यानंतर आपल्याला कळतं की हे राजे माणूस म्हणून कसे असतील. त्या लिखित आहेत बरं का, त्याचे कागद आहेत. मी जे सांगतो ना त्याचे कागद उपलब्ध आहेत, मी हवेतल्या गोष्टी बोलत नाही. ते बोलणारे ते तिकडचे विचारधारेतले लोक आहेत, सोलापूरकर वगैरे वगैरे. हवेतल्या गोष्टी बोलायच्या, खोट्या गोष्टी सांगायच्या छत्रपती शिवरायांच्या बद्दल. कागदावर आज्ञा आहे लष्कराला दिलेली छत्रपती शिवरायांनी, स्वराज्याचे सैन्य मोहिमेवर जात असताना शेतकऱ्याच्या उभ्या पिकातून घोडदळ जाता कामा नये. पुढं काय लिहिलंय वाचा. पोटच्या पोराच्या मायेनं छाती एवढं वाढवलेलं पीक घोडदळ जाऊन नेस्तनाबूत होताना पाहून त्या शेतकऱ्याच्या जीवाला किती यातना होत असतील याचा विचार करा. बघा म्हणजे किती काळजी घेतली बापानं, मुलाची काळजी घ्यावी तशी काळजी घेतली त्यांनी. म्हणजे त्यांनी ही आज्ञा दिली म्हणजे त्याच्यापूर्वीच राज्यकर्ते मोहिमेवर जाताना पिकं तुडवत जात असणार हो घोडदळ, सरळच आहे. आणि शेतकऱ्याला पण त्याची सवय होती.
Republican Party.
त्या काळात शेतकरी काय मागण्यांसाठी आंदोलन वगैरे करत नव्हते बरं का, त्यांना त्यांच्या हक्काची जाणीवच नव्हती. राजांनी हे शेतकऱ्यांसाठी केलं नसतं तरीही शेतकऱ्यांनी काहीही तक्रार केली नसती. ते म्हणले असते आमचं नशीबच असं आहे, त्याला काय करणार, राजाची काय चूक आहे म्हणले असते. तरीही राजांनी हे केलं, हे राजांचं मोठेपण आहे. राजांनी निरपेक्ष भावनेनं जनतेसाठी हे केलं, रयतेसाठी हे केलं. म्हणून रयत म्हणत होती मी मेलो तरी चालेल पण माझा राजा जगला पाहिजे. कारण राजा त्यांची काळजी घेत होता, त्यांच्या पिकाची काळजी घेत होता, त्यांच्या झाडांची काळजी घेत होता. आणखीन एक आज्ञा आहे त्यांची, मोहिमेवर जाताना मुक्काम पडतात, मुक्काम पडल्यावर शेकोट्या पेटवल्या जातात, त्यातली एखादी ठिणगी उडून गंजीवर पडू शकते आणि शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं. हे होऊ नये याची अंमलदाराने काळजी घ्यावी. कसं सुचलं असेल बघा की एका ठिणगीचा विचार केला राजांनी, एका ठिणगीमुळे सुद्धा शेतकऱ्याचं नुकसान व्हायला नको, किती विचार केलाय बघा.
अहो, जे कुठल्याही राजाला त्यापूर्वी सुचलं नव्हतं ते आपल्या राजांना सुचलं, म्हणून शिवराय ग्रेट होते. शिवराय कुठल्या युद्धामुळे ग्रेट नव्हते. युद्ध करणारे खूप राजे होऊन गेलेत. शिवरायांनी रयतेची काळजी घेतली. रयत, रयत म्हणजे सर्वसामान्य कष्टकरी जनता. रयतेचे राजे म्हणतात. रयत म्हणजे काय? कष्टकरी जनता, त्यांना रयत म्हणतात. ते रयतेचे राजे होते याची उदाहरणं आहेत ही सगळी. इतर असे अनेक राजे होते की जे शूर होते पण ऐषारामी होते. जनानखाने, कलावंतिणी, यातच त्यांचं कित्येक राजांचं आयुष्य गेलंय. छत्रपती शिवरायांनी रयतेची काळजी घेतली. मुळातच स्वराज्य निर्माण केलं होतं रयतेसाठी त्यांनी. त्यांना कुठल्या मुसलमानाला मारायचं नव्हतं, काय करायचं नव्हतं. त्यांच्या रयतेत मुसलमान होते, त्यांचं संरक्षण त्यांनी केलंय. अशा अनेक आज्ञेत झाडांची काळजी घेतली. एक आज्ञा बघा कशी आहे की स्वराज्याच्या कामासाठी लाकूड लागणार असेल तर एखादे वटलेले झाड शेतकऱ्यास योग्य ती किंमत देऊन घेणे. बघा, म्हणजे या आज्ञेतलं बारकावा बघा कसा आहे की लाकूड कशासाठी लागणार आहे, माझ्या घरच्या कामासाठी नाही. जर स्वराज्याच्या कार्यासाठी लाकूड लागणार असेल देशासाठी, तर कुठलं लाकूड घ्या, एखादं वटलेलं झाड बघा आणि ते झाड ज्या शेतकऱ्याच्या हद्दीत आहे त्याला योग्य ते पैसे द्या, त्याची किंमत द्या आणि मग ते झाड विकत घ्या. किती काळजी, पिकांची काळजी, झाडांची काळजी. आणखी एक आज्ञा आहे, स्वराज्याच्या मोहिमेवर जाताना मुक्काम पडतात, जनावरांना दाना वैरण लागते, तुम्हाला अन्न पाणी लागतं, त्यासाठी तुम्हाला गडावरून जे पैसे दिलेले आहेत ते मोजून त्याची योग्य ती किंमत शेतकऱ्याला देऊन वस्तू विकत घेणे. आता कळलं ना राजांसाठी लोक मरायला का तयार होत होते. हा राजा जर असेल ना जो माझ्या पिकाची काळजी घेतोय, माझ्या संपत्तीची काळजी घेतोय, माझ्या झाडांची काळजी घेतोय, हा राजा जगला पाहिजे, मी मेलो तरी चालेल, असा विचार करून लोकांनी जीव दिला. आणि हे सगळे बघा, मी तुम्हाला जी उदाहरणं दिली ते सगळे कोण सरदार जागीरदार नव्हते, साधी घरातली पोरं होती. शिवा काशीद असेल, मदारी मेहतर असेल. मदारी मेहतर तर मी तुम्हाला म्हणलं की मुस्लिम होता, तो नंतर तिथून सुटला. नंतर राजांनी, राजे ज्यावेळी राजे झाले त्यावेळी राजे म्हणले मला तुम्हाला एक पद द्यायचंय. मदारी मेहतरना म्हणाले मोठं पद द्यायचंय कुठलं तरी राज्याभिषेक झाल्यानंतर. तर मदारी मेहतरनी घेतलं नाही. तो म्हणाला मला तुमची सेवा करायची. मग ते म्हणले तुला काय काम करायचंय? सिंहासनावर चादर घालण्याचं काम घेतलं मदारी मेहतरनी. अशी रयत होती राजांची, ती राजांवर असं जीवापाड प्रेम करत होती. आजकाल पदासाठी सगळे नेत्याच्या पुढे मागे करतात की मला कुठलं तरी पद मिळेल, मंत्रीपद मिळेल.
शिवरायांच्या काळात महिलांची काय अवस्था होती? इथं बऱ्याच माझ्या भगिनी बसल्यात. जसं मी म्हटलं की सर्वसामान्य जनता ज्या भूमीतली खुश आहे, तसेच ज्या भूमीतल्या स्त्रिया खुश आहेत, ज्या भूमीतल्या स्त्रिया सुरक्षित आहेत, ती भूमी तो राजा चांगला असं म्हणावं कधी.